नमस्कार, जय हिंद. सर्व विद्यार्थी मित्रांचं स्वागत आहे महाराष्ट्रात पोलीस भरतीला नंबर 1 ठरलेले आपले YouTube channel tikkar मराठीवर. मी नीता घुले पानसरे तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करते. आज आपण घेणार आहोत सामान्य विज्ञानातील कम्प्युटरचे काही महत्त्वाचे प्रश्न. ठीक आहे, तर कम्प्युटरचे महत्त्वाचे प्रश्न आपण ह्या भागामध्ये, ह्या सिरीजमध्ये बघणार आहोत, बरोबर. तर तुम्हाला आता ह्या वर्षीचा जो पॅटर्न फॉलो झाला आहे हे सर्वांना माहिती आहे, तुम्ही PYQ बघितलेच असतील. तर त्यामध्ये कम्प्युटरचे काही क्वेश्चन आलेले होते जे रिपीट रिपीट होत आहे आणि काही क्वेश्चन पेपरमध्ये तर 2-4 डायरेक्ट कम्प्युटरचेच क्वेश्चन येतात तुम्हाला सायन्समधून. ठीक आहे, तर सर्वप्रथम आधी तर तुम्हाला गणेश उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. गणपती बाप्पाचं आगमन तुमच्या घरी व्हावं, तुमच्या घरात सुख समृद्धी समाधान यावं, तुम्ही तुमच्या सगळ्या इच्छा मनोकामना ह्या वर्षी पूर्ण व्हाव्यात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वर्दीचं स्वप्न तुमचं ह्या वर्षी पूर्ण व्हावं, हीच गणपती बाप्पाला प्रार्थना आहे ना. तर प्रत्येकाने काय करायचं आता सेशनच्या लिंकला शेअर करून घ्यायचं आहे. प्रत्येकाने व्हिडिओला लास्टपर्यंत बघा. आजचा जो व्हिडिओ आहे, आजचं जे लेक्चर आहे हे तुमच्यासाठी महत्त्वाचं ठरेल, कारण तुम्ही कम्प्युटरचे क्वेश्चन आज इथे बघणार आहे. ठीक आहे, काही बेसिक क्वेश्चन येतात कम्प्युटरचे, पण ते येत आहेत. ठीक आहे, म्हणून आपण याचा आज अभ्यास करत आहोत, म्हणूनच हे लेक्चर मी देत आहे. ओके, म्हणून शेवटपर्यंत काय करायचंय, व्हिडिओला बघायचंय. ठीक आहे, तर बघा पहिला प्रश्न आहे, बेसिक प्रश्न विचारले जातात, जे प्रश्न आता यावर्षी आले आणि जे तुम्हाला विचारले जातील ते मी इथे तुम्हाला शॉर्टमध्ये सांगणार आहे. ठीक आहे, आता जगात सर्वाधिक संगणक असलेला देश कोणता आहे? की संगणक जे आहे ते सगळ्यात जास्त कुठल्या देशामध्ये आहे? जपानामध्ये, रशियामध्ये, अमेरिकेमध्ये, ब्रिटनमध्ये. तर सगळ्यात जास्त संगणक असलेला देश आहे अमेरिका. पर्याय नंबर सी काय येणार? योग्य. ठीक आहे, समजलं आहे. व्हिडिओला लाईक करून घ्यायचं आहे सर्वांनी. बघा आता काय सांगितलं की नासाने विकसित केलेला सर्वात वेगवान सुपर कम्प्युटर. आता सुपर कम्प्युटर तुम्हाला विचारलेला आहे, पण कोणी की नासाने विकसित केलेला. नासा काय आहे, तर ही काय आहे, एक स्पेस काय आहे कंपनी, स्पेस रिसर्च करणारी कंपनी आहे अमेरिकेमधली नासा ही. तर मग आता यांनी एक काय केला होता, वेगवान सुपर कम्प्युटर विकसित केला होता, त्याचं तुम्हाला नाव विचारलंय. कल्पना फर्स्ट, कोलंबिया, ब्ल्यू जीन आणि परम. परम सुपर कम्प्युटर हा भारतामधला आहे. सो नासाने विकसित केलेला येणार नाही, मग काय येणार आहे पर्याय नंबर कोणता योग्य? पर्याय नंबर बी योग्य, कोलंबिया. ठीक आहे, कोलंबिया हे नाव आहे कोणाचं, जे नासाने विकसित केलेल्या सुपर कम्प्युटरचं. भारतामध्ये विकसित झालेल्या सुपर कम्प्युटरचं नाव काय आहे? परम आहे. सो हे नोट डाऊन करा, म्हणजे तुम्हाला जर पेपरमध्ये आलं तर लक्षात येईल लगेच. ओके, लगेच लाईक करून घ्या पटकन. पुढचा प्रश्न बघा, संगणक साक्षरता दिवस कधी साजरा केला जातो? तर संगणक साक्षरता दिवस साजरा कधी करण्यात येणार आहे? आतापर्यंत हा प्रश्न आलेला नाही, पण मुंबईला येण्याची शक्यता आहे. ठीक आहे, 1 डिसेंबर, 2 डिसेंबर, 19 डिसेंबर आणि 22 डिसेंबर. सांगा मग संगणक साक्षरता दिवस कधी सेलिब्रेट करतो आपण? तर 2 डिसेंबर रोजी. कधी? 2 डिसेंबरला. लक्षात राहील ना, विसरू नका, नोट डाऊन करून ठेवा. पुढचा प्रश्न बघा, ईमेलचा जनक कोणाला मानले जाते? जसं संगणकाच्या जनक कोण आहेत? बॅबल्स आहे ना, तसंच ईमेलचे जनक कोण आहे वो सांगा पटापट.
माहिती असेल तर ऑफलाईन कमेंट करून सांगितलं ना तरी सुद्धा चालणार आहे. त्यांनी मलाही कळेल की किती जणांनी व्हिडिओ बघितला, किती जणांनी आपलं लेक्चर बघितलेलं आहे. ईमेलचा जनक, ईमेल करतात ना तुम्ही आपल्या फ्रेंडला, करतात की नाही? कधी आपला प्रोफेशनल वर्कसाठी सुद्धा आपण ईमेलचाच यूज करतो. काय नाव आहे त्यांचं? पर्याय नंबर डी, रेहमलिंग. काय नाव आहे? रेहमलिंग. ओके, हे कोण आहे? ईमेलचे जनक आहे. चार्ल्स बॅबेज कोण आहे? संगणकाचे जनक. लिहून ठेवा. पुढचा प्रश्न बघा, सीपीयू चे तपशीलवार स्वरूप काय? आता काय सांगितलं? सीपीयू चा फुल फॉर्म सांगितलेला आहे. काय आहे सीपीयू? Central processing unit. पर्याय नंबर कितवा योग्य? दुसरा योग्य. सीपीयू चा फुल फॉर्म. सीपीयू काय आहे? याला मेंदू म्हटला जातो. कोणाचा? संगणकाचा. मग संगणकाचा मेंदू म्हणून जरी विचारलं तर काय आन्सर येणार आहे? सीपीयू आन्सर येणार आहे. काय आहे तो? सेंट्रल प्रोसेसिंग युनिट आहे. ओके, then पुढचा प्रश्न बघा, WWW चे विस्तारित रूप काय? हा प्रश्न या वर्षी विचारला गेला होता. हा जो प्रश्न आहे हा PYQ सुद्धा आहे. सो हा प्रश्न तुम्हाला आता येत्या मुंबई पोलीस भरतीसाठी सुद्धा विचारण्याची शक्यता आहे. जसं WWW, HTML याचा फुल फॉर्म तुम्हाला विचारला गेला होता. ठीक आहे, काय मग web working window, window world wide, world wide web, जागतिक कार्यरत वेब. तर आन्सर काय येणार आहे? वर्ल्ड वाईड वेब, म्हणजे पर्याय नंबर तिसरा योग्य. ज्यांना पण आन्सर येत असतील त्यांनी पटापट आन्सर सांगायचे. आजचं जे सेशन आहे, आजचं जे लेक्चर आहे, हे फक्त तुम्हाला संगणकाचं नॉलेज बेसिक मिळावं, ज्यामध्ये तुम्हाला 2-3 मार्क जाऊ नये आणि 2-3 मार्कामुळे आपल्याला कधी कधी मेरिट पण लागत असतं आपलं, की मॅडम मी एवढ्याने गेलो, मॅडम तेवढ्याने गेलो, तर तसं होऊ नये म्हणून आपण प्रत्येक गोष्ट तुमची कव्हर करून घेत आहोत. सायन्समध्ये तर करतच आहे मी, पण त्यासोबत जसं या वर्षीच्या पॅटर्नमध्ये एवढे संगणकाचे प्रश्न येत आहेत त्यामुळे आपण हे सुद्धा कव्हर करून घेत आहोत. ठीक आहे, म्हणून प्रत्येकाने काय करायचंय, सेशनच्या लिंकला शेअर करून सेशनला लाईक करायचं आहे. ओके, पुढचा प्रश्न बघा, भारतात पहिला संगणक कधी आणि कुठे बसविण्यात आला? भारतामध्ये पहिला संगणक हा प्रश्न या वर्षी पण होता, मागच्या वर्षी पण होता. ठीक आहे, जसं मी मागचा प्रश्न तुम्हाला दाखवला त्याच पद्धतीने आता हे जे प्रश्न आहे बघा, भारतात पहिला संगणक, हे वाले जे प्रश्न आहे ना हे कधी चेंज नाही होत, म्हणजे प्रश्न नेहमी तसेच असतात ना, तर त्यांची खूप शक्यता असते पुढे पण विचारल्याची. ठीक आहे, म्हणून काय करायचं हे लक्षात ठेवायचंय. तर भारतात पहिला संगणक जो आहे तो कधी सुरू झाला होता? तर बघा कधी झालेला आहे? ISO Kolkata. इथे ओ तुम्हाला असा दिलेला आहे, काय आहे तिथे? ISO Kolkata 1955 ला काय झाला होता? तर भारतात पहिला संगणक सुरू करण्यात आला होता. ठीक आहे, नंतर पुढचा प्रश्न बघा, जगातील पहिला इलेक्ट्रॉनिक डिजिटल संगणक कोणता? जगातील पहिला, भारतातील विचारलेला नाही, जगातील पहिला डिजिटल संगणक कुठला आहे? सिद्धार्थ आहे, परम आहे. ठीक आहे, काय आहे? सिद्धार्थ आहे, परम आहे. तर परम काय आहे? भारतातील सुपर कम्प्युटर आहे. काय आहे तो? Super computer.
ठीक आहे. आणि जो जगातील पहिला इलेक्ट्रॉनिक आहे तो आहे एनिएक. काय आहे तो? ए असा आहे इथे, एनिएक. ठीक आहे, लक्षात ठेवायचंय. समजलं? Then पुढचा प्रश्न बघा, भारतात तयार झालेला पहिला संगणक कोणता? आता भारतात तयार झालेला पहिला संगणक विचारलेला आहे. परम कम्प्युटर हा सुपर कम्प्युटर आहे. ठीक आहे, म्हणून इथे परम नाव येणार नाही. पहिला कम्प्युटर विचारलाय, सुपर कम्प्युटर विचारलेला नाही, म्हणून काय व्हायचं, कन्फ्युज व्हायचं नाहीये. म्हणून नोट डाऊन करायला मी सांगते की तुम्हाला असं वाटेल की भारतात मॅडमने परम कम्प्युटर सांगितलं, तुम्ही परम कम्प्युटर आन्सर द्याल, पण तो सुपर कम्प्युटर आहे आपल्या भारताचा. तो पहिला कम्प्युटर कोण आहे, त्याचं नाव काय आहे? सिद्धार्थ. काय नाव आहे त्याचं? सिद्धार्थ. सो हे सुद्धा नोट डाऊन करा. परम कोण आहे तर आपला सुपर कम्प्युटर आहे भारतातील. लक्षात आलं? नंतर पुढचा प्रश्न बघा, सेल्युलर फोन सेवा प्रथम भारतात सुरू झाली. सेल्युलर फोन सेवा जी आहे प्रथम भारतात कधी सुरू झाली? ऑगस्ट 1994, सप्टेंबर 1996, ऑगस्ट 1995 आणि ऑक्टोबर 1997. कधी सुरू झाली होती सेल्युलर फोन सेवा? ठीक आहे, फोन करण्याची जी सेवा आहे ती कधी सुरू झाली? तर ऑगस्ट 1995 ला. कधी? ऑगस्ट 1995 ला ही सेवा सुरू करण्यात आली. ओके, पुढचा प्रश्न बघा, सिम कार्डचं विस्तारित रूप काय आहे? विस्तारित फॉर्म, फुल फॉर्म म्हणू शकता तुम्ही. काय आहे सिम कार्डचं? सबस्क्रायबर आयडेंटिटी मॉड्यूल, ग्राहक इंटरनेट मोबाईल, सेल्युलर इंटरनेट mobile, वरीलपैकी काहीही नाही. तर सिम कार्ड यूज करतात की नाही तुम्ही? सिम कार्ड शिवाय कसं फोन करू शकतात एकमेकांना? नाही करू शकत ना. तर सिम कार्डचं जे विस्तारित रूप आहे ते सबस्क्रायबर आयडेंटिटी मॉड्यूल, हे काय आहे त्याचा फुल फॉर्म आहे. आता तुम्हाला एक HTML चा पण विचारला गेला होता. HTML चा काय आहे? Hyper text markup language, hyper text markup language. ठीक आहे, हे काय आहे? HTML चा रूप आहे. ठीक आहे, WW चा तुम्हाला माहिती. आता जगातील सर्वात मोठी मोबाईल उत्पादन कंपनी कोणती? आता हे मोबाईलचं पण तुम्हाला काही ह्याच्यामध्ये मागच्या क्वेश्चन पेपरमध्ये मला दिसले आहेत हे क्वेश्चन, सो मी घेऊन आलेली आहे. पण बेसिक तुम्हाला फक्त हे विचारलं जात आहे की CPU काय आहे, ROM काय आहे, RAM काय आहे, हे आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये पुन्हा जे राहिलेले क्वेश्चन आहे ते कव्हर करणारच आहोत. ठीक आहे, तर जगातील सर्वात मोठी मोबाईल कंपनी कोणती आहे? ओप्पो आहे, ऍपल आहे, सॅमसंग आहे, Xiaomi आहे, कुठली आहे? कोणती आहे? ऍपल कंपनी आहे, ओप्पो आहे, सॅमसंग आहे, कुठली आहे बरं? आत्ताची लेटेस्ट ऍपलच आहे जगामध्ये सगळ्यात मोठी. कोणती आहे? ऍपलच आहे. आता PYQ मध्ये शोधलं तर दुसरे कंपनीचे नाव दिसतील, पण तुम्हाला लेटेस्ट नाव सांगायचंय. ठीक आहे, नाही तर PYQ चा अभ्यास करून ते नाव नाही सांगायचं अजिबात. ठीक आहे, नंतर पुढचा प्रश्न बघा, संगणकात गणना कुठे पूर्ण केली जाते? आता संगणकाची जी गणना आहे ती नेहमी बाइट्स मध्ये होते. ठीक आहे, मोजलं कशामध्ये जातं? बाइट्स मध्ये. ठीक आहे, मग आता बघा आपण म्हणू शकतो किलो बाइट्स, मेगाबाईट, गिगाबाइट्स. ठीक आहे, बाइट्स मध्येच काय केली जाते? मेमरी गणना केली जाते, मेमरी स्टोअर केली जाते. पण त्याची जी गणना आहे ती कुठे पूर्ण होते? तर ती होते कंट्रोल युनिटमध्ये, मेमरीमध्ये, AIU मध्ये, तर CPU मध्ये म्हणजे सेंट्रल प्रोसेसिंग युनिटमध्ये संगणकाची गणना पूर्ण केली जाते. ठीक आहे, त्याच्यानंतर तुम्हाला प्रश्न येतो 1 मेगाबाइट बरोबर किती? तर किती येणार? ठीक आहे, किती येणार? 1024 बाइट्स. ठीक आहे, लक्षात आलं? हे पण प्रश्न तुम्हाला विचारला गेला होता, याला स्टार मार्क करून ठेवायचा आहे. जे प्रश्न मला आठवले ते लगेच मी इथे लिहून टाकले पुढे. ओके, then आहे आपला शेवटचा प्रश्न. ठीक आहे, हा आपला शेवटचा प्रश्न आहे आजच्या लेक्चर मधला. पहिला संगणक नियंत्रित रोबोट कधी बनवला गेला होता? काय सांगितलं की पहिला संगणक नियंत्रित रोबोट, ठीक आहे, कधी बनवला गेला तो? 1950 मध्ये, 1956 मध्ये, 1960 मध्ये की 1966 मध्ये? कधी बनवला गेला? तर 1960 मध्ये पहिला संगणक नियंत्रित रोबोट, जो संगणकावरती नियंत्रण करू शकेल, संगणक नियंत्रित रोबोट जो होता, म्हणजे त्याच्याद्वारे चालणारा, नियंत्रण करणारा नाही तर संगणकाद्वारे चालणारा जो काय होता, रोबोट होता, तो 1960 साली बनवण्यात आला होता. तर हे बेसिक क्वेश्चन होते तुमचे कम्प्युटरचे. ठीक आहे, तर याच्यामध्ये तुम्हाला असेच बेसिक अजून आहेत क्वेश्चन जे आपण पुढच्या लेक्चरमध्ये पण काय करणार आहोत, कव्हर करणार आहोत. ठीक आहे, तर व्हिडिओला ज्यांनी शेवटपर्यंत बघितलंय त्यांच्याकडे नोट्स तयार होऊन जातात लगेच, आणि ज्यांनी नसेल बघितलं मग त्यांचं आता आपण काय सांगू शकत नाही, बरोबर. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून घ्यायचं आहे. तुम्हाला याच्यामधले काही क्वेश्चन आन्सर माहिती असले असते तर लगेच तुम्ही काय करू शकतात, मला कमेंट करून सांगू शकतात की मॅडम आमचा हा अभ्यास झालेला आहे किंवा आमचा अभ्यास हा झालेला नाहीये, तसंही तुम्ही सांगू शकतात. कशामध्ये काही अडचण असेल तसंही तुम्ही ऑफलाईन कमेंट करून सांगू शकता. पुन्हा भेटूया न्यू टॉपिक सोबत, न्यू क्वेश्चन सोबत. तोपर्यंत bye bye, take care, wish you all the best. Jai Hind, thank you.